नमस्कार मंडळी, तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान जाओ. चला मी चाललो वर्कआउटला. आणि हे बघा, सध्या मॉर्निंगला असा व्ह्यू असतो, अर्ली मॉर्निंग म्हणजे उजाडतं उजाडतं. चला मला बाईक कोल्ड स्टार्ट करायची, मग पाच दहा मिनटं चालू ठेवावी लागते आणि मगच निघावं लागतं. चलो भेटूया जिममध्ये.
चला गाडी जरा गरम करत ठेवलेले, कारण ऑइल जरा मिक्स व्हावं लागतं इंजिनमध्ये.
लय बऱ्यापैकी पाऊस.
चला बऱ्यापैकी आज पण धुकं आहे रस्त्याला आणि म्हणजे अशी जरी थंडी नाही वाजली तरी बाईकवर थंडी ही लागतेच, खतरनाक लागते बाईकवर थंडी. हे बघा, ते धुकं आहे ना, ते सगळं ग्लासवर बसल्यामुळे ब्लर झालं. चला आता जिममध्ये पोचलो, छत्रपती शिवाजी महाराज दर्शन घेऊया आणि पुन्हा हनुमंतरायाचे दर्शन घेऊन आपण व्यायामाला सुरुवात करूया. जय बजरंगबली. आज पण तसंच रोजच्यासारखं लाईट लाईट वर्कआउट करायचं आहे. फ्रंट मारून घेतलं, शोल्डर, बायसेप, ट्रायसेप्स हे हे करून घेतलं, चेस्टचा वर्कआउट थोडा केला आणि म्हटलं बस थोडासा शायनिंगवाली आरशासमोर.
चला चला वर्कआउट आणि मी आलो घरी. घरी आलं येताना दूध आणि अंडी आईला सुद्धा होतील आणि मला सुद्धा होतील आता. सो चला नाश्ता बनवायला घेऊया आता. बाकी सगळं झालंय, नाश्ता बनवायला घेतो. एक ट्रे अंडी आणली, बरी पडतात दोनशे चाळीस, अडीचशे ते दोनशे चाळीस रुपयाला बरी पडतात. आता अंडी महाग झाली आहेत, त्याच्यामुळे ट्रे घेतलेला परवडतो, डझनवर परवडत नाही. सो आहे इफेक्ट दोन चार दिवसात आहे आहे आपला दिसणार. चला सगळं आवरलं आहे माझं तरी. आईचं आवरायला थोडा वेळ आहे, कारण ती अजून उठली नाही आहे. वाजले साडे दहा. आणि काय झालं आहे की हे बघा, याची पानं ना खूप अशी खराब झाली, तर ते आता कटिंग करून घेतो, नाहीतर ते पूर्ण खराब होणार झाड. एवढं कटिंग करून टाकावं लागलं. आता हे काय कुठच्या तरी झाडाच्या मुळात घालायचं आणि मोकळं करायचं, आता आपले माड आहेतच, माडाच्या मुळात टाकून द्यायचं. आजकाल मी तेच करतो, जे काय आहे ना माडाच्या मुळात टाकून देतो. एनिवन खरकटं. हे बघा, ही भाजी आता व्यवस्थित आली. हे बघा, मी त्याची पेरलेली भाजी होती, व्यवस्थित आली इकडची.
आता झाडांची पानझडी चालू झाली आहे, त्याच्यामुळे ना पातेरा भरपूर असतो. त्यात तिथे सागवान आहेत, तर सागवानाचा पातेरा एवढा पडतो ना की नको वाटतं रोज रोज काढून ते. आज पण तसाच आहे, एक दिवस आड तर सगळं बाहेर साफ करावं लागतं, अर्धा दिवस इकडे करतो, एक दिवस तिकडे करतो, असं करतो मग. आणि हे बघा, अगदी आता खाचीतनं ना झाडांच्या सगळा तो अडकून असतो आणि तो निघत पण नाही लगेच झाडूने. त्यात झाडू जर सॉफ्ट असेल तर अजिबात निघत नाही. आता ही अर्धी बाजू राहिली ती पण घेतो साफ करून. हे लॉनमधनं ते पटकन निघत नाही देठ अडकलेले, सो ते पटकन काढून घेतो. हे बघा, इतका जमला हा पातेरा. दोन्ही बाजूचं काढून घेतलं. आता लॉनमधलं काढून घेतला, थोडं भाजीत होतं ती पण काढून घेतलं, आणि सावळू पडलेलं ते पण अगदी कुंपणाला अडकवून ठेवलं, जेणेकरून कुंपण अजून जरा घट्ट होईल. हे बघा, नंतर एक काठी घेतली आणि काठीने तो अडकलेला पातेरा काढत होतो. पण एवढा का पातेरा आहे ना, शाय भरपूरच आहे. आणि इथे ना काहीतरी आहे स्पेशल, तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये पुढे. त्याच्यामुळे अगदी जपून जपून इथला कचरा काढावा लागत होता ह्या दोन ठिकाणचा. हे बघा, इथे पण एक चूक मला महागात पडणार होती इथली. काय चूक ते तुम्हाला कळेलच पुढे व्हिडिओमध्ये. खतरनाक चूक आहे आणि तुम्ही प्रत्येकाने अनुभवलेली चूक आहे. जे कोकणात राहिलेत त्यांनी ही चूक केली आहे आणि त्याचा अनुभव घेतलेला आहे, तो पण अगदी जबरदस्त. त्याच्यामुळे इथे भरपूर मी सांभाळून काम करत होतो, कारण हे बघा काय केलं असेल सांगा मी इथे काहीतरी पराक्रम केला आहे आणि तो पराक्रम मला थोडासा भोवलेला आहे हे करताना. <laughs> कळलं असेल माझ्याकडे अवताराकडे बघून. बघा मी काय शूट करतोय ते आता. चला, ह्याचा तुम्ही अनुभव घेतला का सांगा कमेंट करून.
हे बघा इकडे काय असत, वयत काय कोणा घालूक. हा इथं मोठे मोठे होते बघा. वयत कोणा वयत असले तर सांगा माका, दिते पाठवून. मस्त चिंच असत, मोठे मोठे चिंच असत हे बघा.
माझं बाहेरचं आठवेवरून आई उठलेली, तर म्हटलं तिला आंघोळ वगैरे घातली आणि केस सुकवायला घेतले आणि तिचं आवरून घेतलं सगळं फटाफट, कारण तिला मग नाश्ता आणि त्याच्या अगोदर मेन म्हणजे तिचं औषध असतं जे काही न खाता पिता घ्यायचं असतं, त्याच्यामुळे तिचं आवरून घेतलं.
चला या नाश्ता करायला. मी पण नाश्ता घेतला आहे, आईला तिकडे दिला आहे. सो चला नाश्ता करायला या. बाहेरची कामं झाली, भूक लागलेली, म्हटलं जरा खाऊन घेऊया. सकाळी बाहेर व्हिडिओ करत असताना काहीतरी याचा प्रॉब्लेम झालेला आणि आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. बॅटरी कॅपॅसिटी घेत नव्हती, असा काहीतरी विषय होता. आता झाले जवळपास दोन तास बंद ठेवला, आता तो व्यवस्थित प्रॉपर वर्क करायला लागलेला आहे. चला आता मी बनवतोय अंडा राईस. सो त्याची तयारी करायची आहे, तर राईस बनवायचं आहे आणि बाकीचं म्हणजे कांद्याची पात वगैरे ते सगळं तयार करून ठेवतो, म्हणजे पटकन करायला बरं पडेल. चला हे बघा सगळी तयारी झालेली आहे. आता बनवूया एग राईस. चला एग राईस तयार आहे, तिला तिकडे जेवायला दिलं आहे आणि आता मी पण जेवून घेतो. भेटूया थोड्या वेळाने बाहेर. चला हे बघा घामाघुमायला झालं सगळं. सो मी आता जेवून घेतो, नंतर भेटू. चला मंडळी, सगळी कामं आवरलेली आहेत आणि माझीही शतपावली करून झालेली आहे. तर आता आराम करायला घेतो. आज पण थंडी नाही आहे. काल आज दोन दिवस थंडी खूप कमी आहे, म्हणजे जी तीन चार दिवसापूर्वी होती त्या मानाने दोन दिवस थंडी अजिबात नाही. म्हणजे जॅकेट किंवा स्वेटर घालायची गरज नाही आहे हे दोन दिवस. सो आज थंडी बरी आहे. चला सगळी कामं तर माझी आवरली आहेत. सो आता आराम करायला घेऊया. बाकीचं आज काय नव्हतं काम, फक्त समोरची ह्या साईडची साफसफाई केली आणि बाकी काय नाही. आज घरात थोडी कामं होती, कामं म्हणजे मोबाईलवरच कामं होती काही ऑनलाईन, तर ती करत बसलेलो. ती झाल्यानंतर मग आता संध्याकाळी जेवण वगैरे आवरलं आणि आता सगळं आवरून आईला वगैरे झोपवलं. तिला डायपर वगैरे घालायचे असतात रात्री झोपताना, कारण सकाळी ती लवकर उठत नाही, त्याच्यामुळे. आणि रात्री आता थंडीमुळे तिला सतत त्रास होतो, त्यामुळे डायपर वगैरे घालूनच झोपवतो. सो चला सगळं झालं आहे, ती पण झोपली आता. माझा व्हिडिओ अपलोड पण झाला आहे. दुसरी गोष्ट एडिट पण लवकर झाला, अपलोड पण झाला. सो सगळी कामं बऱ्यापैकी संपलेली आहेत. चला आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. भेटूया उद्या सकाळी. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओवर कमेंट टाकायला विसरू नका आणि तुमच्या जवळच्यांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा, शेअर करू.
Thank you.